कशाची भाजी केली?
आलूची.
आलूची. कशाची भाजी केली?
वांग्याची.
हा, भाजी वांग्याची होत आहे पण मटन मसाला टाकत आहे. कुठलाच मसाला कमी नाही पडला पाहिजे मित्रांनो.
सकाळी प्रेशर द्यायचं कामच नाही.
मित्र, रश्श्यामध्ये भात टाकलेला आहे आणि त्याच्यावरती आता मी थोडं लिंबू पण पिळत आहे आणि असं.
असतील ना घरी.
अरे हे झोपले वाटतं. पोरांनो, आज काय खायचं? चला मग बनवूया. मित्रांनो, सध्या आम्ही शेतात आलेलो आहे वांग्याची भाजी बनवण्यासाठी. आमचे आचारी कोंडीबा मामा बट्टलवाड, फेमस आचारी, यांनी आमच्या जेवणाचा कार्यक्रम पण यांनी केला होता वास्तूचा. सध्या कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे काय टमाट्याचं पेस्ट आहे, इकडे वांगे आहे, इकडे लसणाचं पेस्ट आहे, लसूण अद्रक पेस्ट.
टोमॅटो आणि कांदा का.
थोडे जिरे टाकलेले आहेत आणि लगेच वांगे तळण्यासाठी याच्यामध्ये टाकलेले आहेत. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता इकडे मस्त शेत आहे, शेतामध्ये कापूस आहे.
नवीन रेसिपी आहे आता.
आता वांगे बाहेर काढत आहेत, तळलेले आहेत वांगे थोडेसे. तर वांगे काढून घेतल्यानंतर भाजीला फोडणी देणार आहे. कांद्याची पेस्ट टाकलेली आहे, कांदा आणि टमाट्याची पेस्ट. आणि इकडे वांगे तळून घेतलेले ठेवलेले आहेत इथे बाजूला. त्यासोबतच इथे थोडीशी कोथिंबीर ऍड केलेली आहे. हे काय मामा आहे? खोबर किस आणि शेंगदाण्याची कूट. आणि इकडे मामा मसाला बनवत आहेत. हे थोडंसं डाळव्याची कूट आहे, डाळव्याची कूट पण याच्यामध्ये जात आहे. आणि थोडीशी शेंगदाण्याची कूट. हा घरचा घरगुती काळा मसाला याच्यामध्ये गेला आहे. तेल टाका थोडं तेल.
हे वरतं.
मित्रांनो, तेल थोडंसं कमी पडलं आहे, त्याच्यामुळे अजून थोडं तेल ऍड करत आहे त्याच्यामध्ये. थोडीशी हळद गेली आहे याच्यामध्ये आणि तळलेले वांगे याच्यामध्ये, फ्राय केलेले वांगे याच्यामध्ये टाकलेले आहे. आणि थोडंसं एक वाटी दही ऍड केलेलं आहे याच्यामध्ये. आणि हे आमचे दाजीबा नागेश पाटील कल्लाळे, बबन पाटील कल्लाळे भाजी खायला आलेले आहे. आता याच्यामध्ये पाणी ऍड होत आहे, थोडंसं थोडंसं दही हिसळून टाकत आहे. मामा किती ग्लास पाणी टाकलं सांगा?
10 गिलास पाणी टाकलं.
10 गिलास. माणसाप्रमाणे भाजीचं माप असतं. आता आम्ही टोटल 8-10 जण आहोत, तर मामाने 10 ग्लास पाणी टाकलेलं आहे. एका माणसाचा एक ग्लास असा मोजलेला आहे. आणि इकडे आमची दाजी अजून टाकायला सांगत आहे. त्यांना रस्सा फार आवडतो, कारण की ते मुंबईहून आलेले आहे भाजी खाण्यासाठी. परत थोडीशी कोथिंबीर मामा टाकत आहे त्याच्यामध्ये. आणि हा आमच्या इकडचा स्पेशल मसाला अंबारी मसाला याच्यामध्ये जात आहे. अंबारी मसाल्याच्या 2 पुड्या आहेत. एक आमचे कचरू दादा फोडत आहेत आणि एक आमचे मामा.
काय रे, नांदेड.
<laughs> टाका. यांचा एक पहिला व्हिडिओ बनवला होता, त्याच्यावरती आपल्याला 1 मिलियन व्ह्यूज आले होते, पण त्यावरती कॉपीराईट्स आली होती, त्याच्यामुळे त्याचे आपल्याला पैसे भेटलेले नाही. आता याच्यामध्ये दुसरा मटन मसाला, सुहानाचा मटन मसाला जात आहे. भाजी वांग्याची होत आहे पण मटन मसाला टाकत आहे. मित्र, मसाला याच्यामध्ये ऍड होत आहे. मसाला पाहून असं वाटत आहे की उद्या संडास नक्कीच लागणार आहे.
नाही लागत. आता झाली फेमस.
मित्रांनो, अजून एक ग्लास पाणी, म्हणजे टोटल 12 गिलास. मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त झालं होतं, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण आम्ही वाढवलेलं आहे. आणि सोबतच संडास लागल्यानंतर ही आवळ्याची काय आवळा कूट मध्ये काय हे आवळ्याचं वय ते माहीच्या आवळा वय, आवळा सुपारी वय ते मामा, ते नंतर वय संडास लागल्यास पोट खराब झाल्यानंतर आवळा सुपारी आणलेली आहे. संपूर्ण तयारीनिशी आम्ही इथे बसलेलो आहे.
घरकुल राहायला की.
अजून थोडा मसाला कमी पडला होता, त्याच्यामुळे अजून एक घरकुल. कुठलाच मसाला कमी नाही पडला पाहिजे मित्रांनो.
सकाळी प्रेशर द्यायचं कामच नाही.
हे बघा, घरकुल मसाला.
घरकुल राहा थोडं हो.
हा, घरकुल शिवाय मजा आहे ना. नाही मामा, मस्त भाजी बनी.
घरकुल थोडी झरा लागते. आंबारी ना, हा. आंबारी मध्ये मिरचूच राहते.
घरकुल मध्ये फक्त राहते धने जास्त.
लई घट होईल मग.
बाबा, लय आंबी झाल्या खवाट ना हो.
मित्रांनो, हे पहा तर्री तर मस्त. आता याच्यावरती थोडस आम्ही झाकत आहोत.
ते लाकडं जरा बाहेर होऊन जाळ लाव की ते मध्ये कोण.
जाळ थोडासा कमी पडलेला आहे मित्रांनो.
नाही, दीदी दीदी.
वांग्याची भाजीचा आहे की व्हिडिओ 50 लाईक.
बोल. आता आमची भाजी झालेली आहे आणि इथे खाली जेवायला बसण्यासाठी अंतरलेला आहे. बसायची सोय पण झालेली आहे इथे. बसा ताई, हार्दिक पांड्या. आणि इथे भाजी झालेली आहे आमची आणि आमचे चिरंजीव पण आलेले आहेत. ये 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 ये.
वांग्याची भाजी.
मागून चव मारणं म्हणा भाजी ना या.
या.
पातेल्यावरून मार्क आणून जेवत्या सोबत.
कशाची भाजी केली?
आलूची.
आलूची? आलूची नाही रे, वांग्याची आहे. कशाची भाजी केली?
वांग्याची.
हा. इकडे स्पेशल रस्सा ठेवलेला आहे मित्रांनो. पंगत.
पातळ झाली.
थोडी झाली, जास्त नाही, बरी आहे.
अशीच बरी ना?
एकदम मस्त.
जास्त बिघट भाजी खावत नाही.
कशी झाल्या भाजी? मजा आली? ओम, कशी झाल्या?
आमच्या इकडची भाजी. कशी झाली भाजीची टेस्ट?
एक नंबर. मित्र, आता भाजीमध्ये भात टाकलेला आहे आणि मस्त कालवत आहे आता. भाजी एकदम कडक झालेली आहे, एकदम तिखट. आणि त्याच्यावरती आता मी थोडं लिंबू पण पिळत आहे आणि असा त्याच्यामध्ये हे करायचं, कालवायचं आणि असं.
तुम्हाला भाजी खाली की कसं वाटतंय?
मित्रांनो, मला काल पोहल्यामुळे थोडीशी सर्दी झाली होती, आज पूर्ण सर्दी गायब झालेली आहे.
नाही नाही, काही नाही, एकदम भारी झालं.
नाही तरी बी चांगले झाले.
हा.
नंबर 1.
हात कायला धरायला हो? हो, काय आलं?
जेवण एवढं झालं, उठताच येत नाही.
अहो, एवढं कशाला खावा मग, सहन होत नाही तर.
आपल्या गावाकडे भाजीच अशी झाली होती ना.
असे का? चाललात का आता?